इस्लामपूरातील या मुस्लिम कुटुंबाच्या घरी होतीये बाप्पाची प्रतिष्ठापना, घरात उभारली अयोध्याच्या राम मंदिराची प्रतिकृती. इस्लामपूर तालुका वाळवा येथील सादिक जमादार व पत्नी सलमा जमादार यांनी जातीभेदाच्या भिंती ओलांडून गेली 5 वर्षापासून घरी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करत आहेत. प्रत्येक वर्षी नवीन सजावट करून जमादार कुटुंब समाजापुढे एक आदर्श घालून देत आहेत. सादिक यांचा वडापावाची गाडी आहे, तर सलमा या घरी छोटेखानी खानावळ चालवतात. या सर्व धावपळीत या कुटुंबांनी यावर्षी अयोध्यामधील श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार करून सर्वांना अचंबित केलं आहे. मागील एक महिन्यापासून प्लायवूड फायबरच्या माध्यमातून साजिद यांनी स्वतः घरी मंदिराची उभारणी केली आहे. यामध्ये कोणतीच कमतरता ठेवली नाही. अयोध्यामधील लता मंगेशकर चौक हनुमान गुडी मंदिर उभे करून साध्या साध्या गोष्टी बारकाईने तयार केल्या आहेत. सध्या अयोध्यामधील खऱ्या मंदिराच्या टोकाला धनुष्यबाण असून ते अजून तयार नाही, मात्र सादिक यांनी त्यांच्या मंदिराच्या कळसावर धनुष्यबाण उभा केला आहे. तर या जमादार कुटुंबात एक महिना मांसाहार केला जात नाही. घरी सादिक, पत्नी सलमा व एक मुलगा मुलगी असा परिवार आहे. सलमा व त्यांच्या कुटुंबाला बाप्पाची इतकी ओढ असते की गणेश चतुर्थी अगोदर एक महिना बाप्पाला लागणाऱ्या सर्व साहित्यांची खरेदी करत असतात. त्यांची आवडती मूर्ती म्हणजे लालबागचा राजा. प्रत्येक वर्षी एक महिना ते त्यांना लालबाग सारखी हुबेहूब मूर्ती तयार करून घेत असतात. यावर्षी बाप्पासाठी 13,000 रुपयांचा चांदीचा हार व हातात तोडे चांदीचे बनवून घेतले आहेत. आज ईद ए मिलाद असल्याने धार्मिक पद्धतीने ईद साजरा केला, तर सायंकाळी 7 वाजता घरी हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन दोन्ही समाजातील परंपरा निभावल्या आहेत. त्यामुळे सध्या जाती जातीमध्ये भेदभाव पसरत असताना या जमादार कुटुंबियांनी जातीभेदाच्या दरी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे.
माझं नाव सलमा साजिद जमादार. गेले 5 वर्ष झालं आम्ही गणपती बसवतो. गणपतीची आम्हाला आवड बी आहे आणि ही माझी पोरग्याची इच्छा असल्यामुळे आम्ही बसवतो. 5 वर्ष झालं आम्ही गणपती बसवल्यामुळे आम्हाला काही अडचणी ते असं काही नाही आहे. हसत खेळत आम्ही हे गणपती बसवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक वर्षी आम्ही देखावेसुद्धा करतो. पहिल्या वर्षी आम्ही चंद्रयान केलेलो, दुसऱ्या वर्षी हिमालय केलेलो, तिसऱ्या वर्षी चंद्रयान हिमालय आणि एकदा असं साधं पहिले ज्यावेळी बसवत होतो त्यावेळी साधंच बसवत होतो. पण आता जसं कळायला लागलं की आपल्या ह्या सगळ्या देशात जरासा फरक ते असं मोठमोठे असे कार्यक्रम ते बी व्हायला लागल्यात, अयोध्या ते अशी बनवायचे, त्यामुळे त्याच्याविषयी आम्ही सगळे चर्चा करून बसवतो. मग आता ह्या वेळेस आम्ही अयोध्या केली आहे, राम मंदिर उभा केलो आहे आम्ही आमच्या घरात आणि चांगलं म्हणजे चांगला आम्हाला प्रतिसाद बी आहे आणि भरपूर आम्ही घरातील सगळी मिळून आम्ही हे डेकोरेशन करतो.
आणि गणपती बसवतो म्हणून आमचे बी सण मी काही हे करत नाही, मी माझी दोन्ही सण करतोय. आज ईद मिलाद आहे तरीसुद्धा आम्ही हे सण केलं आणि हळदी कुंकूचा बी कार्यक्रम ठेवला आहे. आणि अयोध्या केल्यामुळे आम्हाला भरपूर लोक म्हणजे अशी नावच त्यात सुद्धा म्हणजे आमचं म्हणजे छान केलं आहे तुम्ही, चांगली चर्चा आहे तुमची, मनापासून केलं आहे तुम्ही, असं सगळ्यांचा प्रतिसाद सुद्धा आहे म्हणा. आणि आमची उत्साह वाढलेली आहे की बाबा ह्यावेळी आम्हाला काय प्रोत्साहन भरपूर आले की ह्यावेळी अयोध्या केल्या म्हणून. आणि गेल्या वर्षी सुद्धा आम्ही चंद्रयान केलं, त्याचासुद्धा आम्हाला भरपूर म्हणजे हे झालं, लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला आम्हाला. आणि ह्यावेळी आमच्या मालकांना बी एवढं मन लावून केलं ना की त्यांनी जरासुद्धा कसर ठेवलेली नाही राम मंदिर बनवायला. त्यामुळे ते छोटीशी छोटी आणि मोठी ती मोठी वस्तू एकदम मन लावून त्यांनी केलेलं आहे की बाबा आपलं ह्याचं नावच निघावं आणि अयोध्या करणं आमची काही चुकी होऊ नये हे सुद्धा त्यांनी भरपूर विचार करून केलं. कसं आहे, आम्ही जातीनं मुसलमान जरी असलो तर आम्हाला दोन्ही धर्म एकच आहेत, त्यामुळं आम्ही कुठला भेदभाव नाही पाळत. आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम मी आज ठेवलेला आहे, ईद मिलादसुद्धा आहे आणि त्यामुळे मला बरं वाटायला लागलं हे सगळं करायला. आणि मला माझ्या घरांना सगळ्यांना उत्साह वाटायला लागले की बाबा आपण दोन्ही सण एकदम करतोय. आणि आम्हाला गणपती ते ना असं बसवल्यानंतर आणि गणपती बाप्पा जेव्हापासून आम्ही बसवतो त्यावेळी आम्हाला प्रतिसाद बी भरपूर आहे. गणपतीचं साहित्य आम्ही गेले 6 गणपती बसवताना ह्यावेळी ज्यावेळी राम मंदिरची आम्ही स्थापना झाली त्यावेळी आम्ही नियोजन केलं की ह्यावेळी अयोध्या करायची. मग अयोध्या त्यावेळी आम्ही केलेलं, पण ते जी अयोध्या बनवायसाठी आम्ही 6 महिने अगोदर नियोजन केलं आणि तेव्हापासून आम्ही साहित्य सगळं म्हणजे असं गोळा करायला लागलो की बाबा हे लागणार आहे, ते लागणार आहे असं. मग त्यावेळी आम्ही हे सगळं फायबरपासून बनवलं आहे. फायबर, फेविक्विक, प्लाऊड हे सगळं यूज केलेलं आहे आम्ही त्याला. आणि राम मंदिरची मूर्ती आम्ही ऑनलाईन मागवली आहे आणि त्यामुळे थोडं ऑनलाईन, थोडं असं घरातले काही वस्तू असं सगळं वापरून आम्ही हे अयोध्या उभा केलेलं आहे. प्लास्टिकचा वापर कशातही केलेला नाही आहे आम्ही, असं पूर्ण प्लाऊड आणि फायबर हे जे दोन्हींचा आम्ही एकदम हे करून ते आपण राम मंदिर उभा केलेलं आहे.
आमका जास्त करून प्लायवूड आहे.
त्यामुळे असं काही त्याच्यात म्हणजे असं प्लास्टिक हे असं काही वापरलेलं नाही आहे. त्याच्यात लाईटिंग बिटिंग, छोटे छोटे झुंबर, पण स्वतः आम्ही त्याच्यात कासव तयार केलेलं आहे. ते राम मंदिरचं बसायच्या मूर्तीचं टेच आम्ही स्वतः उभा केलं. म्हणजे असं त्याच्यात प्लास्टिकचा ह्याचा कशाचा वापरच केलेला नाही आहे आम्ही. सगळ्याचा विचार करून आम्ही ह्याच्यात म्हणजे की बाबा
Eco friendly, eco friendly.
Eco friendly हे सुद्धा असं म्हणजे वापरलेलं आहे ज्यादा त्याच्यात. आम्ही भरपूर बारीक सारीक गोष्टी आम्ही त्याच्यात ॲड केलेल्या आहेत.
मी तर सगळ्यांना एकच संदेश देतो की बाबा भेदभाव पाहू नका, दोन्ही सण आपल्याला एकच आहे आणि जातीभातीच्या विषयी आपण भांडू बी नका. कारण का तर आपण इथंच राहायचं आणि इथंच सगळ्यांना एकमेकांना समजून घेतलं तर जेवढं समजून घेईल तेवढं चांगलं आहे. म्हणजे वाद संवाद हे वाढणार नाही, जिथल्या तिथं थांबत. मुसलमान काय आणि मराठी काय एकच आहे सगळी, असं जातीभेद पाळू नका. माझा एवढाच संदेश आहे म्हणजे सगळ्या लोकांना आणि सगळ्या बहिणींना भावांना, सगळ्यांनी आपण एकमेकांना समजून घेऊन राहून पुढे अशी चालत राहावं, म्हणजे आपलं सगळा भारत देश म्हणा सगळं एकत्र राहील, एवढाच माझा संदेश आहे.
नमस्कार, मी साजिद अली हसन जमादार, राहणार इस्लामपूर, कोळीमळा, टकलाई नगर. आम्ही गेल्या 5 वर्षापासून आमच्या घरी गणपतीची स्थापना करत आहे आणि जेव्हापासून गणपतीची स्थापना करत आहे तेव्हापासून आमच्या घरी अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आरोग्याविषयी काही तक्रारी होत्या त्याही कमी झाल्या. मुलं बाळं वगैरे सर्व खुश आहेत. ही बाप्पांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतो, म्हणजे देखावे बनवतो. त्यापैकी ह्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवलं आहे. गेल्या वर्षी आम्ही चंद्रयान बनवलेलं.
हिमालय.
आम्हाला लहानपणापासून गणपतीची आवड आहे, पण काही कारणास्तव आम्ही ह्याच्यापूर्वी नाही करू शकलो. पण गेल्या 5 वर्षापासून आम्ही मनोभावे त्याची सेवा करतो आहे आणि जितकं आमच्याकडून त्याची सेवा होईल तेवढं करण्याचा आमचा प्रयत्न होतो आहे.